आपले लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे, कार्यक्रमाला उपस्थित असणारे पद्मकांतजी कुदळे, कपिल पवार, राजेंद्र बापू जाधव, अशोक अण्णा रोहमारे, चैतालीताई काळे, तसंच कारभारी नाना आगवान, प्रवीणजी शिंदे, नारायणराव मांजरे, काकासाहेब जावळे, संभाजीराव काळे, बाबासाहेब कोते, धरमशेठ बागरेचा, बाळासाहेब आढाव, डॉक्टर अजयजी गर्जे, सतीश शेठ कृष्णानी, चारुदत्तजी सिनकर, सुनीलजी गुंगले, नवाजभाई कुरेशी, कृष्णाजी आढाव, वीरेंजी बोरावके, दिनारजी कुदळे, फकीर मामू कुरेशी, संदीपजी कोयते, स्वातीताई कोयते, सुहासिनीताई कोयते, सेवासिंगजी सहानी, प्रकाशजी दुशिंग, ज्ञानेश्वरजी मांजरे, शिवाजीराव ठाकरे हे आजच्या अशा भव्य कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वजनिक निवडणुकीच्या निमित्तानं मोठ्या संख्येने आलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे बांधव, माझे सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, वेळ कमी आहे कारण मला लवकर टेक ऑफ करून शिर्डीला जायचं आहे. शिर्डीवरून मला विमानाने नव्या मुंबईत जायचं आणि तिथनं माझी कर्जत आणि खोपोलीची सभा आहे. मी सुरुवातीलाच स्त्री शिक्षणाचे प्रणेते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंची आज पुण्यतिथी आहे, मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्याचबरोबर आपल्या कोपरगाव परिसराचे भाग्यविधाते कर्मवीर स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांना देखील मी अभिवादन करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन खऱ्या अर्थाने त्यांनी रयतेचं राज्य केलं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील महाराजांच्या नंतर राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, मौलाना आझाद, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ, रमाई माता या सगळ्या महान विभूतींनी तुमच्या माझ्या देशाला एक रस्ता दाखवला. सर्व जाती धर्मांनी माणुसकी ही जात आणि सर्वांनी गुणागोविंदांनी राहिलं पाहिजे, सगळ्यांनी एकमेकाच्या बद्दल आदराची भावना ठेवली पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत त्या ठिकाणी काम करत आहे. हजारो वर्षाचा पौराणिक इतिहास आणि वारसा लाभलेलं हे तुमचं माझं अहिल्यानगरमधलं कोपरगाव हे रामायण महाभारत परंपरा जपत आज माझं कोपरगाव आज आमचा तरुण सहकारी आशुतोषच्या नेतृत्वाखाली आधुनिकतेकडे वाटचाल करणाऱ्या या शहराला रस्ते, रेल्वे आणि हवाई या तिन्ही माध्यमातून मिळालेलं एक सर्वोत्तम कनेक्टिव्हिटी हे ह्या शहराचं बलस्थान आहे. कारण जवळ शिर्डीचा विमानतळ आहे, जवळनच आपल्या इथला नॅशनल हायवे गेलेला आहे, जवळच आपल्या इथं रेल्वे आहे आणि ह्या खऱ्या अर्थाने गरजा असतात. आधुनिक महाराष्ट्राची भाग्यरेखा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गापासून सर्वात कमी अंतरावर असलेलं कोणतं शहर आहे तर ते कोपरगाव आज विकासाच्या नव्या उंबरठ्यावर उभं आहे. या बलस्थानाच्या जोरावरच आपल्याला उद्याच्या कोपरगावला गती देण्याचं विकासाचं इंजिन आपण सर्वांनी मिळून सामर्थ्याने पुढे न्यायचं आहे. मला एका गोष्टीचं तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही पहा, आम्ही सर्व वयोगटातल्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत असतो. तिथं जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला जात नाही. समाजातल्या शेवटच्या माणसाचा किंवा माझ्या लाडक्या बहिणीचा पण विचार आम्ही त्याच्यामध्ये करतो. आणि हा विचार करत असताना जसं तुम्ही सगळ्यांनी, मी मागं सभेच्या निमित्तानं आलो असताना आपले लोकप्रिय आमदार आशुतोष काळेंना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं, त्याबद्दल मी आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो, आपले लाख लाख आभार मानतो. तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, आता आमची जबाबदारी आहे. आमच्या त्या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला मदत केली पाहिजे. कोपरगावच्या समर्पितपणे कार्य करणारे काका कोयते हे सहकार, सामाजिक उपक्रम आणि संघटन व्यवस्थापन या सर्व क्षेत्रामध्ये मित्रांनो मी गेले 35 वर्ष काम करतोय. आणि जसं मी सहकारातनं राजकारणामध्ये आलो, ते सहकारातनं राजकारणात येत असताना सहकारामध्ये जे धुरंधर, फार बारकाईनं अभ्यास करणारे, आर्थिक शिस्त बाळगणारे, आर्थिक शिस्त लावणारे, संस्था अतिशय योग्य पद्धतीनं चालवणारे असे जे नेतेगण ओळखले जातात त्याच्यामध्ये हे अनुभवी नेतृत्व म्हणून कोपरगावकरांना आमचे काका कोयते परिचित आहे. हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आहे. मी त्यांना विनंती केली, आशुतोषनी मला सांगितलं, मी म्हणलं अतिशय उत्तम उमेदवार आहेत. मला काका म्हणले, अजित पवार माझं वय झालेलं आहे. काका वय झालेलं नसतं, तुमचा उत्साह, तुमची कामाची पद्धत, तुमचं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं एक सामर्थ्य, एक प्रगल्भता ही आम्ही बघितली. गेले अनेक वर्ष सहकार क्षेत्रामध्ये सातत्याने कार्यरत राहून तुम्ही राज्यातल्या सहकारी संस्थांचं, पतसंस्थांचं विविध उपक्रमाच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम केलेलं आहे, त्याचा मी एक साक्षीदार आहे. आज महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे दीर्घकाळ क्रियाशील अध्यक्ष म्हणून त्यांनी पतसंस्थेच्या चळवळीचा अभ्यास, प्रशिक्षण आणि प्रगतीसाठी देशभरात व्यापक संवाद साधलेला मित्रांनो आम्ही सगळ्यांनी अनुभवलेला आहे. समता चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षण, महिला सक्षमीकरण, क्रीडा, साहित्य, कला तसंच समाजातील विविध घटकांच्या उन्नतीसाठी त्यांचं योगदान सातत्यपूर्ण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघासोबत काम करताना स्थानिक व्यापारी आणि व्यवसायिक काका कोयटे हे कोपरगावच्या सार्वजनिक जीवनातील एक महत्त्वाचं नेतृत्व आहे. म्हणून ह्या अनुभवी काका कोयटे यांना तरुण, तडफदार, विजनरी नेतृत्व असणाऱ्या आमच्या आमदार आशुतोषची खंबीर साथ आहे आणि या सर्वांना माजी आमदार अशोकराव काळे यांचं मार्गदर्शन असल्यामुळं कोपरगावचा विकास अधिक वेगाने होईल याबद्दल मला खात्री आहे. आणि त्याकरता घड्याळाच्या चित्रावर आपण सगळ्यांनी उद्याच्या 2 तारखेला शिक्का मारावा अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करण्याच्या करता एक तुमचा सहकारी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, शेवटी निवडून द्यायचा तर अधिकार घटनेने तुम्हाला दिलाय, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने तुम्हाला दिलाय. त्या अधिकाराचा वापर करत असताना तुम्ही तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून आज जेवढे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्याकडे नजर टाका. आम्ही काकासाहेबांच्या जोडीला अनेक अनुभवी माझे सहकारी त्या ठिकाणी दिलेले, त्याच्यामध्ये एकंदरीत माझ्या माहितीप्रमाणे 15 प्रभाग आहेत. 15 प्रभागामध्ये 30 उमेदवारांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये 3 मतं देण्याचा तुम्हाला अधिकार आहे. नगराध्यक्षाच्या बाबतीमध्ये जी तुम्हाला मशीन तिथं येईल त्यामध्ये तुम्हाला काकांचं नाव आणि आपल्या घड्याळाचं चिन्ह शोधायचं आहे. ते चिन्ह शोधत असताना मी आत्ता जे गोष्टी सांगितल्या काकांच्या बद्दल, तो अनुभव त्यांनी सहकारामध्ये दाखवला. परंतु ज्या भागामध्ये आपण लहानाचे मोठे झालो, जिथं आपल्यावर संस्कार झाले, जिथं आपण एकंदरीतच विकासाच्या कामाला सुरुवात केली आणि इथला विकास राज्याच्या चौबाजूपर्यंत पोहोचवला, त्याच भागाचं एकदा 5 वर्षाच्या करता उत्तम प्रकारे प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांनी जसं सहकारी संस्थांमधल्या पतसंस्थांना आणि बाकीच्याला आर्थिक शिस्त लावली, तसं कोपरगावच्या सर्वांगीण विकासाच्या करता देखील काका कोयते आमच्या आशुतोषच्या नेतृत्वाखाली काम करतील. मी माझी जबाबदारी पार पाडीनच. मी शब्दाचा पक्का आहे, मी दिलेला शब्द पाळणार आहे, मी वेळ मारून नेणारा नाहीये, मी कामाचा माणूस आहे. सकाळी 6 वाजल्यापासून मला काम करायला आवडतं आणि ते विकासाचं. कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे. कामाच्या मधनं आपण ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या लोकांना सर्व प्रकारच्या सोयी ह्या आपल्याला त्या ठिकाणी देता आल्या पाहिजे. मित्रांनो, एकंदरीतच ह्या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना तुम्ही पहा, इथं वेगवेगळे प्रश्न असतात. इथं वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानी, माझा मराठा समाज असेल, माझा इतर मागासवर्गीय समाज असेल, माझा भटका समाज असेल, माझा मुस्लिम समाज असेल, माझा आदिवासी असेल, मागासवर्गीय या सगळ्या जाती धर्माचे लोक अनेक वर्ष, वर्षानुवर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीनं एकत्र राहता. मित्रांनो, एकंदरीत घराचा प्रश्न आहे, म्हाडाची योजना आहे. मगाशी बोलत असताना काकांनी किंवा येताना आम्ही हेलिकॉप्टरमधनं उतरल्यानंतर आशुतोष मी येत होतो त्यावेळेस विस्थापितांचं पुनर्वसन हा एक प्रश्न असतो. मित्रांनो, मी ज्यावेळेस तुमच्या कोपरगावच्या परिसरामध्ये येऊन ह्या गोष्टी सांगतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या. मी माझ्या आजपर्यंतच्या 35 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी माझी फुशारकी सांगत नाही, मी त्याच्यामध्ये माझं काम सांगतो. मी पिंपरी चिंचवड शहराचा चेहरा मोहरा गेल्या 25 वर्षामध्ये बदलला. कष्टकऱ्यांची नगरी, औद्योगिक नगरी, उद्योग नगरी, लोक कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं पोटाची खळगी भरण्याच्या करता त्या पिंपरी चिंचवडमध्ये येतात, छोटे मोठे उद्योग काढतात, टेल्को असेल, वेगवेगळे मोठे उद्योग असतील ते त्या ठिकाणी आले. काही बाबतीमध्ये लोक आमच्या झोपडपट्टीमध्ये राहतात, त्यांच्याकरता आम्ही SRAची योजना राबवली, त्यांच्याकरता म्हाडाच्या योजना राबवल्या. केंद्र सरकार आमच्या विचाराचं आहे, NDA सरकार तिथं आहे, खाली राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, तिथंही आम्ही एक महत्वाचा घटक म्हणून काम करतोय. आज ह्या सगळ्या माध्यमातून काम करत असताना आमच्या गेल्या 35 वर्षामध्ये अनेक ओळखी वाढलेल्या आहेत. CSRच्या निमित्तानं जो काही नफा त्या कंपन्यांना मिळतो, त्या संस्थांना मिळतो, त्याच्यातनं 2% हा CSRचा निधी तुम्हाला विकास कामाला देता येतो. तो निधी आपण आणू शकतो. विधिमंडळामध्ये काही महत्वाचे प्रश्न नेहमीच अग्रहक्काने आमचे सहकारी आशुतोष काळे सोडवण्याचा प्रयत्न करत असतात.
त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे सहकार्य करण्याची आमची भूमिका असते आणि ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून माझी विनंती आहे की पिंपरी चिंचवडचा विकास करत असताना तुमच्या इथं मतदारांची संख्या मला वाटतं 63,000 आहे, बरोबर ना? माझ्या इथं बारामतीमध्ये 1,02,000 आहे. एक उत्तम प्रकारचं मॉडेल शहर म्हणून बारामतीची ओळख आहे. मित्रांनो, फक्त माझं शहर चांगलं असून काय उपयोग आहे? महाराष्ट्रातली शहरं चांगली असली पाहिजे, माझं कोपरगाव चांगलं असलं पाहिजे, माझ्या इतर शहरं चांगली असली पाहिजे. त्या विचाराने मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय. मी लोकांना सांगतो, आम्ही करून दाखवलंय, आता आपल्या सगळ्यांना मिळून करायचंय. आम्हाला अनुभव आहे, आम्हाला कुठलं काम कशा पद्धतीनं करायचं ह्याबद्दल आम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत, आम्ही ते करून दाखवलेलं आहे. त्या प्रकारे आपल्याला ह्या परिसरामध्ये करायचं, कारण अहिल्यानगर हे माझा आजोळ आहे, हा माझा आजोळचा जिल्हा आहे. त्याच्यावर ह्या जिल्ह्याच्या बद्दल एक वेगळ्या प्रकारची आपुलकी, जिव्हाळा, प्रेम हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आया बहिणींच्या करता देखील समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम आम्ही केलं. पहिल्यांदा आरक्षण नव्हतं, 90-92च्या काळामध्ये आम्ही ते आरक्षण आणलं. आम्हाला RR Patil, मी, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, आम्ही पहिल्या दमाचे आमदार होतो. आम्हाला साहेबांनी सांगितलं, तुम्ही पहाटे झाली तरी चालेल, परंतु हे बिल पास करायचं. मित्रांनो, पहाटे 3:30ला ह्या माझ्या महिला दिसतात ना, लाडक्या बहिणी, त्यांचं बिल त्यावेळेस आम्ही सभागृहामध्ये बसून पास केलं. भूक लागली तर लॉबीमध्ये आणून काही थोडंफार जेवण केलं आणि पुन्हा सभागृहामध्ये बसलो. कामं करायची असतात ते ध्येय डोळ्यासमोर ठेवून करायचे असतात, राजकीय इच्छाशक्ती डोळ्यासमोर ठेवून करायचे असतात आणि तशा पद्धतीनं आम्ही काम केलंय. पुढे तुम्हाला 50% दिलंय. आज देखील माझ्या कोपरगावचा सर्वांगीण विकास करत असताना निम्म्या महिला आमच्या काकांच्या बरोबर उद्याच्याला ह्या शहराचं प्रतिनिधित्व करणार आहे. ह्या शहरातले पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, त्याचा उल्लेख मगाशी आमच्या आशुतोषने केला. इथं विजन विकासाचं एक चांगल्या प्रकारचं तुम्ही ह्या ठिकाणी आपलं विजन डॉक्युमेंट्स ह्याचं कौतुक त्या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्ही वाचल्यानंतर कळेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक लढवत असताना तयार करण्यात आलेलं कोपरगावचं विजन डॉक्युमेंट्स हे अत्यंत प्रभावी आहे. शहराच्या विकासासाठी अशा डॉक्युमेंट्सची खऱ्या अर्थाने गरज आहे. आमदार आशुतोष काळेंच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आलेलं हे पॅनल निश्चित यशस्वी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार ओम प्रकाश तसा काका कोयटे हा अत्यंत चांगला चेहरा, आम्ही कोपरगावच्या नगरीला विकास साधणारा चेहरा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा चेहरा, सगळ्यांना मदत करणारा असा नेता हा आम्ही त्यांना दिलेला आहे, तुम्हाला दिलेला आहे. कोपरगावच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे अत्यंत व्यापक आणि दूरदृष्टी पूर्ण हे विजन डॉक्युमेंट्स तयार केलेलं आहे. आणि ह्या डॉक्युमेंट्समध्ये उद्याचा आधुनिक, प्रगत आणि सक्षम कोपरगाव निर्माण करण्याचा ठोस संकल्प.